नमस्कार सेविका ताईनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. त्यांना आभा कार्ड विषयी बघायचं आहे, कारण बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांची मागणी होती की ताई आभा ID कसा तयार करायचा तो थोडक्यात व्हिडिओ बनवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने आभा ID तयार कसा करायचा ते बघणार आहोत. तर आभा ID ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आहे, कारण आभा ID जर असेल, आभा कार्ड जर आपला तयार असेल तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला शासनाकडनं 5 लाखाची मोफत सेवाही मिळत असते. तर आपल्याला कमी वेळात लवकरात लवकर आभा ID कशी तयार करायची ते आपण आता थोडक्यात जाणून घेणार आहोत. कडनं बऱ्याच अशा सूचना मिळाल्या असेल की आपण जे जिल्ह्यावर आपले जे बेनिफिशरी नोंदवत असतो, जे आपण एकूण लाभार्थी नोंदवत असतो, तर त्या लाभार्थ्यांपैकी आपले जे आभा ID आहे, जी आपण आभा ID नोंदणी केलेली ती फक्त 10% आहे. तर आपण हा व्हिडिओ प्रत्येक सेविकाताईपर्यंत शेअर करायचे आहे, जेणेकरून त्या आपल्या लाभार्थ्यांचे आभा ID लवकरात लवकर तयार करतील आणि जे जिल्ह्याची टक्केवारी आहे जी फक्त 10% आहे, तर त्या टक्केवारीत लवकर वाढेल. तर त्यासाठी हा व्हिडिओ आपण सर्वांनी इतर ताईपर्यंत शेअर करायचा आहे. तर चला बघू आपण कमीत वेळात चांगल्या म्हणजे आपण चला बघू तर कमी वेळात आपल्याला लवकरात लवकर आभा ID कशी तयार करता येईल. कमी वेळात आणि अत्यंत सोप्या पद्धतीने आपण आभा ID आता तयार करणार आहोत. तर चला आपल्याला बेनिफिशरी ओपन करून घ्यायची आहे. तर पोषण ट्रेकर ओपन करून घेतल्यावर आपल्याला बेनिफिशरी हे ओपन करून घ्यायची आहे. तर सर्व सेविकाताईंना एक सांगू इच्छिते की बेनिफिशरी ज्यावेळेस आपण लाभार्थी आभा IDसाठी ओपन करत असतो त्यावेळेस बरेच असे जे लाभार्थी आहेत ते लाभार्थी आपण त्यांच्या पालकांचे आधार कार्ड नंबर टाकून हे व्हेरीफाय करून घेतलेले आहे आणि जे पालकांचे आधार कार्ड आपण व्हेरीफाय केलेले आहे तर त्यांच्यावर आपण मोबाईल नंबर देखील व्हेरीफाय करून घेतलेले आहे. तर अशा लाभार्थ्यांचे आभा ID ही लॉक आहे. तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी असे लाभार्थ्यांना क्लिक केल्यावर 3 बिंदू जर क्लिक केले तर बघितल्यावर इथं आभा ID हे लॉक आहे. तर ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर हे व्हेरीफाय झालेले आहे अशाच लाभार्थ्यांचे आपल्याला हे आभा ID तयार करता येणार आहे. तर आपल्याला अशा प्रकारे आपले लाभार्थी हे निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या लाभार्थी समोरील जे 3 बिंदू आहे ते आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपला ID जो आभा IDसाठी परमिशन आहे तर इथे हे बघा इथं लॉक नाही, तर ते आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे दोन पर्याय हे ओपन होणार आहे. तर जो पहिला पर्याय आहे तो आपला आभा IDवरनं सॉरी आपल्याला जो आभा कार्ड तयार करायचा आहे तर तो आपल्याला आधार डिटेलवरनं तयार करायचं आहे. तर आपल्याला पहिलं जे ऑप्शन आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपले काय दोन पर्याय हे ओपन होतील. तर हा जो दुसरा पर्याय बघा, हा दुसरा पर्याय, तर त्यांनी म्हटलं आहे की जो आपला आधार कार्ड आहे त्याच्यावर जे मोबाईल नंबर आपण व्हेरीफाय केले आहे तर त्या मोबाईल नंबरवर OTP पाठवून आपल्याला आभा ID ही तयार करून घ्यायची. तर आपल्याला हे 2 नंबरचं जे पर्याय आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हे बघा, आपला जो आधार नंबर आणि त्याच्याशी जो मोबाईल लिंक जे आधार कार्ड होतं त्या आधार कार्डवर जो मोबाईल होता त्या मोबाईलवर एक 6 अंकी हा OTP जाणार आहे. तर तो OTP आपल्याला जसेच्या तसे इथं टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं व्हेरीफाय OTP लिहायला क्लिक करून घ्यायचं आहे. बेनिफिशरीमध्ये जाऊन आपण कोणत्या लाभार्थ्यांची आभा ID तयार केली ते आपल्याला चेक करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्याला ते लिस्ट ओपन करून घ्यायची. लिस्ट ओपन करून घेतल्यानंतर हे बघा, आपल्याला त्या लाभार्थीसमोरील क्लिक केल्यानंतर हे बघा, त्या लाभार्थीला क्लिक केल्यानंतर आपलं अशी प्रोफाईल ओपन होईल. तर आपल्यासमोर हे बघा, अशा प्रकारे ही आभा ID आपण लगेच त्या लाभार्थीची तयार करून घेतलेली आहे. कारण क्लिक केल्यानंतर त्या लाभार्थ्याची पूर्ण माहिती आपल्यासमोर दिसत आहे. तर आपण अत्यंत कमी वेळात आपण त्या लाभार्थ्याची ही आभा ID तयार करून घेतलेली आहे बघा आपल्यासमोरच. तर आपण अशा प्रकारे त्या लाभार्थ्याच्या आधार कार्डवर जे मोबाईल नंबर असतं त्याच्यावर OTP send करून अशा प्रकारे आपल्याला कमीत कमी वेळात आभा ID हा तयार करता येतो. तर हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करावे, जेणेकरून ते देखील लवकरात लवकर आपल्या लाभार्थ्यांची सर्व आभा ID हे तयार करून घेतील. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेअर कराल अशी आशा करते. धन्यवाद.